नमस्कार मंडळी, तर सध्याचा मुद्दा म्हणजे पावसाळी अधिवेशन. काय चाललंय पाय पावसाळी अधिवेशनात समजतच नाही. कोणी डाळ बरोबर झाली नाही म्हणून मारायला जात उठतंय, तर कोणी तंबाखू चोळून अधिवेशनात चालू अधिवेशनात दुसऱ्याच्या हातावर देते. नेमकं काय चाललंय समजतच नाही. कुणी विधानसभेच्या भवनातच मारामारी गच्च्या गच्ची करते. नेमकं हे गावगुंड आहेत काय एखादे प्रतिष्ठित आमदार समजतच नाही. आणि आता तर एक नवीनच मुद्दा काय तर विधानसभेत कृषी मंत्री म्हणा जंगली रम्मी खेळत बसली. काय आदर्श घ्यावा तुमच्याकडून तरुण पिढीनं, की चालू सभागृहात जंगली रमी खेळण्याचा, की याच्या त्याच्या ह्या पक्षातनं त्या पक्षावर टीका करायची, त्या पक्षानं त्या पक्षावर टीका करायची. नेमका जनतेचे प्रश्नच कधी सोडवणार हेच समजत नाही. का टीका टिपण्या करीतच राहणार? याचसाठी निवडून दिले का तुम्हाला जनतेनं? गोरगरीब जनतेच्या एखाद्या तरी प्रश्नावर एखादा तरी तोडगा काढा, नाहीतर ही जनता अशी उचलून फेकीन की डबल सत्तेत काय घराच्या बाहेर पण निघता यायचं नाही तुम्हाला. काहीतरी सुधरा, लाजा वाटू द्या तुम्हाला. आम्ही तुम्हाला निवडून देतो आणि वरतोंड करून तुम्ही तिथे जंगली रमी खेळत बसता. काय तुम्हाला वाटायले काय नाही कोणास ठाव. सत्तेत आलं की तुम्ही कसे माजता समजतच नाही. उठलं की सुटलं जाचं जंगली रमी खेळतंय कोणी, कोणी तोटा खातंय, याच्यासाठी जातात का विधिमंडळात? शेतकऱ्यांविषयी एखादा प्रश्न उचलला का तुम्ही? का उचलला एखादा प्रश्न? गोरगरीब जनतेत महागाई वाढत चालली, कर्जबाजारी शेतकरी किती आत्महत्या करतो तुम्हाला माहीत आहे का? किती किती वर गेलाय आकडा आत्महत्येचा? रोज दोन तीन शेतकरी मरत आहेत ना, तरी तुमचं राजकारण संपलंच नाही का? अजून किती लुटणार जनतेला? काय तुमचे अधिवेशन भरून फायदाच काय नेमकं समजतच नाही. काय नेमकं काय करायचंय काय तुम्हाला? जाऊ द्या, तुम्हाला बोलून तर काही समजणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.